नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील द्वारका वॉटर पार्क वाकी येथील बाउन्सर आणि सुरक्षारक्षक यांच्याकडून कामठी येथील एका परिवाराला मारहाण करण्यात आली. तब्बल दीड तास एका रूममध्ये कोंबून ठेवण्यात आले. बेशुद्ध असलेल्या दोन महिलांना नागपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत असून काही वृत्तपत्रामध्ये बातम्या देखील प्रकाशित झाल्या आहेत. हे संपूर्ण प्रकरण खोटे व बिनबुड्याचे असून कुणीतरी राजकीय हेतूने द्वारका वॉटर पार्कला बदनाम करण्याचे षडयंत्र रचले असल्याची माहिती द्वारका वॉटर पार्कचे मॅनेजर पंकज ढाले यांनी आज Mission Maharashtra न्यूजला दिली. घडलेला प्रकरणाचा तपास सुरू आहे. लवकरच सत्यता समोर येईल. पर्यटकांनी कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता द्वारका वॉटर पार्कला सहकुटुंब येण्याचे आवाहन ढाले यांनी केले.
माझं नाव पंकज ढाले आहे आणि मी इथे मॅनेजर पदावर कार्यरत आहे. काही नाही, तुम्ही विचारल्याप्रमाणे मागच्या रविवारी पंधरा सहा दोन हजार पंचवीस सायंकाळी रोजी सव्वा सहा वाजता एक किरकोळ भांडण झालेलं आहे आणि मी इथेच बसलो होतो, तर ते मला फोन आला आणि मी नेमकं तिथे जाऊन बघितलं काय सिच्युएशन आहे. ते सिच्युएशन बघून ते मी हँडल केलं, कंट्रोल केलं आणि बाउन्सरला आणि ते जे लोकं होते त्यांना वेगळं केलं आणि वेगळं करून रेस्टॉरंटला गेलो. तिथे त्यांना पाणी वगैरे दिलं, पाणी पाजलं आणि त्यांच्याकडून नेमकं काय झालं ते माहिती घेतली. तर त्यांनी मला माहिती दिली की सर, हमारे साथ में हमारी लेडीज़ भी है जो कि वहीं पे अम्यूज़मेंट पार्क में है, तो कृपा करके आप उनको मेरे पास में लाके दे दो. तो तर त्यांनी त्यांच्याच मोबाईलवरून फोन केला. फोन केल्याच्यानंतर मी बोललो मॅडमसोबत. मॅडमनी मला चेंजिंग रूमचं लोकेशन दिलं. लगेच मी माझा मोबाईल वर फोन लावला आणि माझ्या मोबाईलवरून माझ्या टीम पाठवली तिकडे आणि त्यांना घेऊन यासाठी सांगितलं आणि मी पण त्या मुलांना घेऊन माझ्या ऑफिसमध्ये आलो. लगेच मी आलो आणि माझ्या मागे ते लेडीज आली आणि आल्यानंतर त्यांनी मला मग सांगितलं की आम्हाला थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटतं आहे, तर आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे. तर मी वेळ न घालवता लगेच माझ्या गाडीमध्ये स्टाफच्या मुलाच्या हाताने पाटण सावंगीला पी एस सी हॉस्पिटल आहे तिथे पाठवलं आणि त्याच्यानंतर या मुलांनाही समजवलं आणि ते मुलंही समजून घेतले गेले होते. त्यांनी आम्हाला thank you so much वगैरे म्हटलं की तुम्ही आम्हाला मदत केली, इथपर्यंत आणलं आणि आम्हाला सेवा प्रोव्हाइड केली, त्याबद्दल thank you so much असं त्यांनी म्हटलं आणि मग ते पण निघून गेले. नाही, भांडण मुला मुलांचं आहे, त्याच्यामध्ये लेडीजचा कुठल्याही प्रकारे तिथे समावेश नाही आहे. हे गोष्ट चुकीची आहे, काही याच्या या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही आहे. हे पण गोष्ट चुकीची आहे, असं काहीच नाही आहे. मी स्वतः मी मी स्वतः जेव्हा मुलांचं भांडण झालं ना, मी स्वतः माहिती आहे का इथले जे ठाणेदार साहेब आहे त्यांना मी स्वतः फोन केला की साहेब आमच्याकडे अशी अशी घटना घडली आहे, काही असामाजिक तत्वाचे काही लोकं आलेले आहे ज्यांनी हा धुमाकूळ घातलेला आहे.
एफ I R झालेला आहे.
तर मी स्वतः पहिल्या आधी त्यांना फोन केला होता.
या
पोलीस चौकशी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
खापा पोलीस स्टेशन अं, कोण आहेत इन्क्वायरी आहे याच्यावर?
ते पोलीस डिपार्टमेंटच आहे ते, खापा पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा.
सर माझी मागणी अशी राहील की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे काही हे पाच सहा दिवसापासून जे व्हिडिओज वगैरे, रील्स आणि काही फोटोज आणि काही लिहून तिथे जे काही दाखवत आहे पब्लिक जनतेला, तर ते सगळं फेक आहे, चुकीचं आहे. चुकीची बातमी, चुकीचा व्हिडिओ हा सगळा दाखवत आहे. तो व्हिडिओ पूर्णपणे दाखवलेलाच नाही आहे, तो अर्धा शॉर्ट व्हिडिओ करून दाखवलेला आहे, ज्या कोणीही दाखवला असेल त्यांनी. तो पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे आणि आम्ही तो एक दोन दिवसामध्ये पूर्ण हे करू. कारण कस्टमरनी स्वतः माहीत आहे का तिकडे बाउन्सरला मारलेला आहे. आधी त्यांनी विटा वगैरे फेकून मारले आहे, गोटे फेकून मारलेले आहे. त्याच्यानंतर यांनी स्वतःच्या बचावासाठी तिथे एक पडलेली काडी आहे ते उचलली होती. सुरुवात त्यांच्याकडून झाली, मारहाण त्यांच्याकडून झाली. तर कोणी पण सहज आहे आहे साहेब की आपल्या सेफ्टीसाठी किंवा स्वतःच्या जीव वाचवासाठी कोणी पण आजूला बाजूला जे काही पडलं असेल किंवा त्याच्या हातामध्ये जे असेल ते त्याचा उपयोग करेल. सर पर्यटकांना आवाहन असं करू की द्वारका वॉटर पार्क तुमच्या सगळ्यांसाठी चालू आहे आणि हे द्वारका वॉटर पार्क तुमच्या सगळ्यांसाठी बनवलेलं आहे. तुम्ही इथे आपल्या परिवारासोबत या आणि सकाळपासून सहा वाजतापासून तर सायंकाळपर्यंत छान एन्जॉय करा. आमच्या लायक काही सेवा राहिली तर आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही नक्कीच ते तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू.